वतीनं आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व परिचय मेळावा, मला मनापासून आनंद वाटतो. माझे एक अत्यंत जवळचे सहकारी.
टाका हार, टाका हार, टाका.
मानस फाउंडेशन, आमचे दत्तात्रय लहाने आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी एक अतिशय चांगला उपक्रम आज बुलढाणा शहरामध्ये घेतला. अपंग असतील, परित्यक्ते असतील, विधवा असतील, घटस्फोटित असतील, महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचे एक सामूहिक विवाह सोहळे त्यांनी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी लावले. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांना अपेक्षित असलेला समाज आणि ते समाजकार्य त्यांना जे अपेक्षित होतं ते खऱ्या अर्थानं लहाने सरांनी त्यांच्या या उपक्रमाच्या माध्यमातून अलीकडच्या काळात सुरू केलेले. मागील काही वर्षापासनं अशा प्रकारचे अनेक उपक्रम त्यांनी जिल्ह्यामध्ये घेतले आणि उपेक्षित असलेल्या समाजातील महिलांना, घटस्फोटित किंवा पुरुष असतील, अपंग असतील, या सर्वांना न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. जे काम सरकारचं आहे, तर सरकार पूर्ण ताकदीनं ते करू शकत नाही, परंतु सरकारचाच एक उपक्रम एक संस्थेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झाला आहे, याचा मनापासूनचा आनंद मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतो.
सर, आज एकल महिलांचा विवाह या ठिकाणी या ठिकाणी पार पडलेला आहे. कशा माध्यमातून हा विवाह या ठिकाणी पार पडला? किती जोडप्यांचा विवाह पार पडला?
आज आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज दहा जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे. आणि या दहा जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे की यामधले चार जोडपे हे घटस्फोटित आहेत, दोन जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत, एक परित्यक्ता आहे, एक अपंग महिला आहे. यामध्ये सुद्धा आंतरजातीय विवाहसुद्धा यामध्ये आहेत. म्हणजे या ठिकाणी आंतरजातीय विवाह घडून आणला, या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला, या, या ठिकाणी ज्यांचं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचा सुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला. आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा, घटस्फोटीत, परित्यक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं, या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो, त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि या सामाजिक या या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हा विवाह या ठिकाणी घडवून आणला. आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीनं हा विवाह केला गेला. अनेक लोकांनी यासाठी मदतसुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीनं हा विवाह संपन्न.
मला मानस फाउंडेशनने जे सत्यशोधक पद्धतीने हे लग्न करून लावून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि खूप चांगलं वाटलं की जी पद्धत आहे ती एक नवीन पद्धत आहे आणि पुनर्विवाह लावून द्यायचा. मी घटस्फोटित आहे, माझी पहिली पत्नी मी घटस्फोट करून आलेलो आहे, तर त्या हिशोबाने मी एकटा होतो आणि मला मानस फाउंडेशनने यांना शोधून दिलं आणि त्या पद्धतीने मग आम्ही एकत्र आलो आणि हा आज विवाह पार पाडलेला आहे.
काय तुमचं नाव आहे? तुम्ही पहिल्यांदा परिषदेला आल्या होत्या, विधवा परिषदेला आल्या होत्या मानस फाउंडेशनच्या, आणि त्यानंतर तुम्हाला रोजगार उपलब्ध झालेला आहे. काय नेमका हा संपूर्ण घटनाक्रम आहे?
माझं नाव उषा विलास नंदाने. माझे मिस्टर कलेक्टर ऑफिसला शिपाई होते या पदावर आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे मला एक मुलगा माझा मतिमंद आहे, दोन मुले आहे. माझ्यावर आर्थिक संकट एवढं कोसळलं होतं, मला काहीच समजत नव्हतं काय करायचं. घाय घराच्या बाहेर मिस्टरांनी पडू दिलेलं नव्हतं, तर मला ह्या मुलांचा उदरनिर्वाह कसा करायचा मला काहीच समजत नव्हतं. आणि माझ्या मिस्टरांच्या इकडचे पण सगळे वारलेले आहेत आणि आई वडिलांना मी एकटी मुलगी आहे, मला भाऊ बहीण कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मला आई वडिलांची जबाबदारी आणि तीन मुलांची जबाबदारी कसं करायचं, आणि त्याच्यात माझा मोठा मुलगा मतिमंद आहे, तर त्याची जबाबदारी मी कशी पार पाडू, आणि मिस्टर न गेल्यानंतर मला कसं करायचं, मला बाहेर निघायची पण भीती वाटायची, म्हणजे कसं करू मी. म्हणजे जेव्हा मी पहिली विधवा महिला परिषद झाली त्या कार्यक्रमाला माझ्या सोबतच्या महिलांनी मला नेलं की तू घाबरू नको, सर तुम्हाला काही ना काही तुझ्या हाताला रोजगार उत्पन्न करून देतील असं म्हणून मी त्या म्हणजे गेलेली होती त्या कार्यक्रमाला. तिथं सरांची भेट झाली, सरांनी माझ्या समस्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि माझ्या हाताला काम देतो असं मला आश्वासन दिलं. आणि मोठ्या भावाच्यासारखं, बाई तुला कधी पण काही गरज पडली तर बेरात्री असो का काही असो, मुलाच्या असो संकट किंवा तुझं असो, तू मला फोन करून सांगू शकते असं म्हणलं. आणि त्याच्या माध्यमातून रवी राहणे लहाने सर, कलेक्टर साहेबांचे पी ए, त्यांच्या माध्यमातून मला कलेक्टर साहेबांच्या इथं काम मिळवून दिलं. आणि कलेक्टर साहेब किरण पाटील सर आणि मॅडम शीला पाटील मॅडम, त्यांना मला त्यांच्या घरी व्यवस्थित काम दिलेलं आहे. सध्या खूप सांभाळून घेतात, घरच्यासारखी वागणूक देतात जसं. मी त्यामुळे लहाने सर सरांचे आणि मानस फाउंडेशनचे खूप मनापासून आभार मानते.